आपल्यासोबत राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे शशिकांत शिंदे सर आहे. सर, आज बघितलं तर हिवाळी अधिवेशनाचा दुसरा दिवस आहे. बीड आणि परभणीच्या ज्या घटना आहे त्यावरनं विरोधक आक्रमक पाहायला मिळत आहे.
काय झालंय, निवडणुका झाल्यानंतर अधिवेशनाच्या अगोदर ह्या दोन घटना घडणं हा योगायोग नाही. काही वेळेला सरकार बदलला, आपलंच सरकार आला अशा प्रकारची भावना होते आणि त्यावेळेला अशा प्रकारचं धाडस होतं. ज्याप्रमाणे संतोष देशमुखांची निगरून हत्या झाली आणि त्याचं ज्यावेळेला विश्लेषण केलं त्यावेळेला ते इतकं भयानक होतं की ते अशा प्रकारची क्रूरतेने हत्या होणं खरं म्हटलं तर निषेधार्थ आहे आणि त्याच्यावर कारवाई व्हावी. आता काल मुख्यमंत्र्यांनी सांगितलं सी I D मार्फत आम्ही चौकशी करतो आणि ह्या चौकशीमध्ये जे गुन्हेगार असतील त्यांना कडक कारवाई व्हावी अशा प्रकारची मागणी आहे. परभणीच्या सुद्धा अशा प्रकारचं झालं. सूर्यवंशी म्हणून तरुण आहे, तो आंदोलन करताना त्याला अटक केली. अटक केल्यानंतर त्याच्यावर जेलमध्ये असताना त्याचा मृत्यू झालेला आहे. त्याला संशय घेतलेला आहे की त्याला मारहाण झालेली आहे. त्याच्या पद्धतीने जर असं व्हायला लागलं तर या ठिकाणी आपण छत्रपती शिवाजी महाराज शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र म्हणतो, त्या महाराष्ट्रामध्ये आता लोक असुरक्षित आहे असं वातावरण सरकार आल्या आल्या होऊ नये यासाठी सरकारने काळजी घेणं गरजेचं आहे.
तुम्ही बोलले की सरकार आल्यानंतर या घटना घडल्या, त्याला काहीतरी एक कनेक्शन आहे. म्हणजे नेमकं काय कनेक्शन आहे? म्हणजे सरकार पुरस्कृत वाटतात तुम्हाला?
नाही, एखादा क-, सरकार पुरस्कृत कोणाला करत नसतो, पण त्यांना वाटतं की आता आपलं सरकार आलेलं आपण काही करूया, अशा पद्धतीने ह्या घटना घडतात. त्यामध्ये तो कोणत्या पक्षाचे कार्यकर्ते आहेत, कोणाच्या आहेत. आणि मग आता मला सांगा, पोलिसांनी परभणीला जर झाला नसेल त्यांचा मृत्यू नैसर्गिक झाला असं मी समजू शकतो, पण पोलीस अहवालामध्ये असं सांगितलं जात आहे की त्याला मारहाण झाली. पोलिसांनी जर त्या युवकाला मारहाण केली असेल, अशा प्रकारचा त्याचा मृत्यू होईपर्यंत पोलिसांनी मारहाण केली असेल, तर कोणाला एवढा कायदा हातात घ्यायचा पोलिसांना सुद्धा अधिकार दिलेला नाही ना.
संशयित आरोपींना पोलिसांनी ताब्यात घेतले आणि ते तिथल्या स्थानिक नेत्यांच्या संपर्कात असल्याची माहिती आहे.
नाही, या ठिकाणी मागणी अशीच झालेली आहे की त्यांचे कॉल रेकॉर्डिंग त्या ठिकाणी तुम्ही अपडेट घ्यावं, त्याचे कॉल रेकॉर्डिंग चेक करावे. आता ते कॉल रेकॉर्डिंग चेक केल्यानंतर कोणाचा कोणाचा संपर्क होता, काय होता ते सिद्ध झालं पाहिजे, अशा प्रकारची मागणी आहे.
आणि शेवटला प्रश्न, तुमचे कधी काळचे सहकारी छगन भुजबळ यांना मंत्रिमंडळात डच्चू देण्यात आलेला आणि ते नाराज आहे. खरं तर पहिल्यांदा ते अशा प्रकारे हिवाळी अधिवेशन अर्धवट सोडून निघून गेले.
असे बरेच लोक हिवाळी अधिवेशन सोडून निघून गेलेले आहेत. फक्त छगन भुजबळ साहेबच नाराज नाहीत. आता हे मला वाटतं की महायुतीतल्या सर्व पक्षाचे आमदार बरेच नाराज आहेत. काही लोक उघड बोलतात, काही लोक उघड बोलत नाही, अशी परिस्थिती आहे. प्रत्येकाला अपेक्षा होती, पण त्या अपेक्षा पूर्ण झाल्यामुळे नाराजीची संख्या जास्त आहे. फक्त भुजबळ साहेबांनी उघड दाखवलेला आहे, कारण त्यांचा बंडखोर स्वभाव आहे, ते त्यांचा परिणामाचा विचार न करता बोलतात, त्यामुळे त्यांनी तशा प्रकारे उघड नाराजी दाखवलेली आहे.
घरवापसीचा जर का त्यांच्याकडनं काही प्रस्ताव आला, तुमच्याकडनं स्वागत होईल?
नाही, हे माझा अधिकार नाही. शेवटी पक्षाचे प्रमुख आदरणीय पवार साहेब आहेत, त्यांची भूमिका जे काय असेल ते ते निर्णय घेतील, आम्ही त्याच्यावर बोलणं योग्य ठरणार.
नाही, अजून त्यांच्यासोबत म्हणजे दिलीप वळसे पाटील असेल किंवा इतरही काही लोक आहेत ज्यांच्यावर ते म्हणतात की आमच्यावर अन्याय झाला, तर काय विचार होईल का त्यांचा?
नाही, या, या बाबतीमध्ये मला कुठलीही कल्पना नाही आणि या बाबतीमध्ये ज्यावेळेला पार्टी लेवलवर चर्चा होईल त्यावेळेला तुम्हाला सांगू.
तर हे होते शशिकांत शिंदे. कॅमेरामॅन अमोल देशमुखसह तुषार कोहळे, एबीपी माझा, नागपूर.
एबीपी माझा, उघडा डोळे, बघा नीट.